ग्रुप ग्रामपंचायत डोहळेच्या सरपंचपदी सुमन वाघे तर उपसरपंचपदी वसुधा वासुदेव शिंदे यांची बिनविरोध निवड. भिवंडी तालुक्यातील अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी ग्रुप ग्रामपंचायत म्हणून संबोधली जाणारी ग्रामपंचायत म्हणजे डोहळे. या ग्रुप ग्रामपंचायतीची निवडणूक नुकतीच बिनविरोध पार पडली असून सरपंचपदी सुमन वाघे तर उपसरपंचपदी वसुधा वासुदेव शिंदे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. डोहळे, कोशिंबी, आन्हे, सोर व कळंबोळी या 5 गावांचा सहभाग असणारी ग्रामपंचायत म्हणजे डोहळे होय. सदर ग्रामपंचायतीची एकूण सभासद संख्या ही 13 आहे. नुकतीच या ग्रामपंचायतीच्या सरपंच व उपसरपंच पदांची निवडणूक मोठ्या उत्साहात पार पडली. सदरची निवडणूक ही सदस्य मनोहर ठाकरे, सचिन घोडविंदे, ज्ञानेश्वर ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.
चांगलं वाटतंय सरपंच झाल्या, उपसरपंच झाल्याबद्दल. ग्रुप ग्रामपंचायत डोहळे विभागातून मला बिनविरोध निवडून दिले. हे गावाची विकास कामं करण्यासाठीच निवडून दिलेले आहेत. सर्वांच्या सहकार्याने मी ही कामं पूर्ण करेल. सर्व मतदारांचे आभार मानते. सर्व ग्रामपंचायत सदस्यांचे आभार मानते. तर विश्वास ठेवून मला उपसरपंच बनवल्याबद्दल.
जी काही जबाबदारी
जी काही जबाबदारी सोपवली आहे ती मी पूर्ण करेन.